रियाच्या डोक्यावर पसारा दिला. मी दिला का तू घेतला?
नाही, मी घेतला, तुम्ही नाही दिला.
हा, पण रियाची मम्मी काय म्हणली माहिती आहे का रियाला? अगं रिया, रिया काय म्हणे माहिती आहे का, ते सरपानाचा गठ्ठा आहे का म्हणे, तुम्हाला घ्यायचा म्हणे. पण रियाची मम्मीने सांगितलं तो सरपानाचा गठ्ठा जर तू घेतला तर रिया तू उंचच होणार नाही म्हणे, तू बुट्टी होशील म्हणे.
मी काढ घेतो.
तू बुट्टी होशील म्हणे. मग तिने सांगितलं ठीक आहे म्हणे, याच्यामध्ये पसारा कमी आहे म्हणे, आज जास्त जड नाही आहे. मग हे बघा आमच्या रियाने हे घेतलंय.
दादानी कॅन घेतली.
हे बघा आमच्या दादांनी कॅन घेतली.
खूप
कॅन्डीला कपडा तसाच आहे गुंडाळा.
हा काय आणते? काय असं पसारा
नको, नाही येत बस झालं.
हे पाहू आपण सापडतं. हे घे.
चला तिकडून
काय दादा हे घे बरं.
तिकडं तो कपडा पण कर.
ही बघा आमची रिया गेली कौट आणायला, सापडतं की नाही बघू आपण आता. घे की. अगं खुरपू तर राहिलं बाई खरं, पण पावसाचा पत्ता नाही, नुसतं खुरपाव खुरपाव.
जाऊ दे, आपलं जेवढं कर्तव्य तेवढं करू आपण.
जेवढं कर्तव्य आहे तेवढं, पण याचं काही कर्तव्य आहे नाही आपल्यासाठी.
त्याला काहीतरी शेतकऱ्याची येईल ना काही थोडीशी माया येईनच ना, आज ना उद्या येईलच ना त्यो.
आज न उद्या येईन, पण मग आता पाय ना कपाशी पूर्ण पार सुकून गेली आणि काही ढाकळावरची पार वाळून चालली ना.
नाही ना, येईल ना, असं थोडंच आहे, त्याला थोडीशी काय ना आहे ना शेतकऱ्याची काळजी आहे ना.
बाई शेतकऱ्याला तर सगळे बेमान झाले ग, शेतकऱ्याची तर कोणीच काळजी करत नाही.
नाही ना,
अगं झालं दोन महिन्यापासून चालू आहे ना, कर्जमाफी देऊ शेतकऱ्याला, शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ.
देते ना मग आज ना उद्या.
काय देते शेतकऱ्या? अर्धे शेतकरी नाही पाहिजे फाशी घेऊन जीव दिल्यावर मग देते. शेतकरी काम करू करू मातीत चाललाय, शेतकऱ्याची कोणाला काळजी नाही.
आता घरची शेती असली आपल्या करावंच लागेल काम.
हो आपल्याला करावं लागेल, पण आपण एवढी घरची शेती, तू विचार कर जरा, शेतकऱ्यांना जर गहू ज्वारी बाजरी केलीच नाही तर काय खाणार आहे?
हा, काय खाणार ते पण बरोबर.
हा ते नाही खात. आणि लोक काय म्हणते माहिती आहे का, शेतकरी म्हणे लग्न मोठमोठे करतो, हे मोठमोठे करतो आणि मग मग म्हणून याज होतं आणि आयुष करतो लग्न याज काढून आणि मग फाशी घ्यायचं, म्हणजे कर्ज फेडायचं टाइम आलं मग फाशी घेतो.
हम्म.
असं होईन का?
नाही ना, असं कसं काय
आज कसं काय होईन? त्याच्यासारखे कष्ट कोणी करत नाही, करीत नाही.
कोणच नाही करत.
आणि मग त्याने फक्त कष्ट करायचे आणि लग्न लेकराचे, लेकराच्या हौशी कधी करायचे?
मग आता लेकरा
पा शेतकऱ्याचा पसारा, डोक्यावर सरपण, आमच्या रियाच्या डोक्यावर पसारा. आणि पिल्ल्या तुझ्या हातात काय? हा आमच्या पिलूने लाडू बनवले वर शेतात. हे पिलू, आमचं पिलू पुढं गेलं जास्त.
घर पण बनवलं, घर पण बनवलं.
इकडं पाय मागं ये ना.
इकडे
काय बनवलं? घर, घर बनवलं आम्ही, बंगला. हे बघा आमचे लेकरं शेतात आले होते सुट्टीमुळे. आणि आता हे रिया, सगळे म्हणून रियाच्या डोक्यावर पसारा दिला. मी दिला का तू घेतला?
नाही, मी घेतला, तुम्ही नाही दिला.
हा, पण रियाची मम्मी काय म्हणली माहिती का रियाला? अगं रिया, रिया काय म्हणे माहिती का, ते सरपानाचा गठ्ठा आहे का म्हणे तुम्हाला घ्यायचा म्हणे. पण रियाची मम्मीने सांगितलं तो सरपानाचा गठ्ठा जर तू घेतला तर रिया तू उंचच होणार नाही म्हणे, तू बुट्टी होशील म्हणे.
मी काढ घेतो.
तू बुट्टी होशील म्हणे. मग तिने सांगितलं ठीक आहे म्हणे, याच्यामध्ये पसारा कमी आहे म्हणे, आज जास्त जड नाही आहे. मग हे बघा आमच्या रियाने हे घेतलंय.
दादानी कॅन घेतली.
हे बघा आमच्या दादांनी कॅन घेतली.
मी खूप आणतो.
कॅन्डीला कपडा तसाच आहे गुंडाळा.
हा काय आणते? काय असं का जरा
नको, नाही येत दादा.
ते पाहू आपण सापडतं. ठीक आहे.
चला तिकडून
काय दादा हे घे बरं.
इकडं तो कपडा बंद कर.
ही बघा आमची रिया गेली कवट आणायला, सापडतं की नाही बघू आपण आता. घे कॅन हातात.
ते कपडा दे.
हम्म.
घे कॅन.
धर मम्मी या हातात, तूच घे मम्मी सगळं, आम्ही काही नाही घेत म्हणा. नाही का? चाल मग. बघा नुसतं सो साठ्याचा वारा सुटलाय आमच्याकडे, पाऊस काही येईना. आमचे आमचे पिक इकडून कोण आहे? अगं आता आहे म्हणतो ते, कोण आहे म्हणतो? हा अगं हळूहळू आमचे पिकं पार बघा, पिकं पार सुकून चालले. आधी मग काय पूर्ण पिकं ऊन धरत आहे, काय पाऊस काही येईना. हा हे बघा इकडे इकडे इकडे. शाळातून किती वाजता आलता?
बारा.
नाही बारा मोठा आता मला आता तोंडाला साबण घेऊन बाथरूम मध्ये. हा ईश्वरी मॅडम या ना तुम्ही इकडं. हा कुठं चालल्या? कसं असतं शेतातून आल्याबरोबर असं पहिलं सगळ्यात आधी हातपाय तोंड तोंड धुतले का हातपाय? ए हातपाय धुतले? इतक्या लांबून आवाज नाही येत. इतक्या लांबून आवाज नाही येत.
बापा.
जाणार रे तो.
काय नाही रे, तू काय करायचं?
मी आता गेलो तो काही काही वरती हे पाय. तिच्या आता काय करते एवढ्या कच्च्यात? पाय
कांड्या साऱ्या खाल्ल्या पाहिजे ना. पाण्यात.
थोडं स्टॉप कर मधलं. हे बघा, झालं दूध काढून, एवढं दूध काढलं.
थांब थांब, मला
कारण की कसं आहे ना, काही दिवसापूर्वी झाले असेल एक आठवडा, तर त्यावेळेस आम्ही वासरू विकलंय.
तीन एक.
तर बऱ्याच जण असे म्हणतात की समजा वासरू जर नसेल तर गाय दूध देत नाही. तर आमची गाय देते संध्याकाळी थोडं कमी देते, कारण खाण्यावर अवलंबून असतं. तसं पण आता तिला सात सात महिने आठ तारखेला कंप्लीट होते, त्याच्यामुळे तिचं आता कमी दूध देते, नाही तर एवढी बकेट ती फुल भरून दूध द्यायची. आणि त्याच्या त्यात आता वासरू पण नाही आहे, त्या हिशोबाने ती एवढं म्हणजे कसं तरी आमचं एवढ्याच्यावर घर भागतं, एवढं असं दूध देते बघा. आणि तुम्ही बघितलं असेल वासरू नसतानाही तिने एकदम व्यवस्थित दूध काढून दिलं, कारण की हे तिच्या समोर उभे होते ना त्याच्यामुळे. चला आता चहा वगैरे घ्यायची.